आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
माणसाला माणूस म्हणून जगण्याचा हक्क नाकारणाऱ्या मनुस्मृती या ग्रंथामुळं दलित समाजाला माणसाची वागणूक मिळत नव्हती. मानवाच्या समानतेसाठी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारताला संविधान बहाल केलं असून सर्व भारतीयांना समान वागणूक मिळवून देण्यासाठीच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आजच्याच दिवशी म्हणजे 25 डिसेंबर रोजी मनुस्मृती या ग्रंथाचं दहन केलं होतं. तेव्हापासून आजचा दिवस हा मनुस्मृती दहन दिवस म्हणून साजरा केला जातो. त्यानुसार आज परभणीत छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरामध्ये सुरू असलेल्या धरणे आंदोलनाच्या मैदानावर आंबेडकरी अनुयायांनी प्रतिकात्मक मनुस्मृतीचं दहन केलं. यावेळी जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली. परभणीच्या दुर्घटनेतील सोमनाथ सूर्यवंशी यांना पोलिसांनी अमानुषपणे मारहाण केली असून मुख्यमंत्री व गृहमंत्र्यांनी त्यांना पाठीशी घालू नये आणि सूर्यवंशी कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे. कुटुंबियांनी केलेल्या सर्व मागण्या मुख्यमंत्र्यांनी मान्य कराव्यात व त्या पूर्ण होईपर्यंत आपण त्यांच्यासोबत राहणार असल्याचं मत मराठा आरक्षण नेते मनोज जरांगे यांनी केलं आहे. मनोज जरांगे हे परभणी जिल्ह्याच्या दौऱ्यावर असून आज दुपारी त्यांनी परभणीतल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळील मैदानावर सुरू असलेल्या धरणाच्या आंदोलन स्थळाला भेट दिली. न्यायालयीन कोठडीत मरण पावलेल्या सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियाची तिथं त्यांनी भेट घेतली. न्याय मिळेपर्यंत आपण पाठीशी राहणार असल्याचं ते म्हणाले. यावेळी जरांगे यांना परभणीत झालेल्या संपूर्ण घटनाक्रमाची माहिती देण्यात आली. त्यानंतर जरांगे म्हणाले, सोमनाथला अमानुषपणे मारहाण करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे. तर हृदयविकारानं निधन झालेले आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ नेते लोकनेते विजय वाकोडे यांच्या कुटुंबियांची भेट घेण्यासाठी मनोज जरांगे हे राहुल नगरातील त्यांच्या निवासस्थानी गेले. जरांगे यांनी वाकोडे कुटुंबियांची भेट घेऊन त्यांचं सांत्वन केलंय. राज्यामध्ये व इतर ठिकाणी संविधानाची अवहेलना, अपमानाचे प्रकार वाढत आहेत. अशा घटना घडू नयेत यासाठी कडक आणि वेगळ्या शिक्षेची तरतूद करणं गरजेचं आहे. या घटनेचे खटले जलदगती न्यायालयात चालवावेत याबाबत मुख्यमंत्री यांच्याकडे मागणी करणार असल्याचं शिवसेना उपनेते राजू वाघमारे यांनी आज पत्रकार परिषदेत सांगितलं. या पत्रकार परिषदेला शिवसेनेचे नेते आनंद भरोसे, जिल्हाध्यक्ष व्यंकटराव कदम, धम्मदीप रोडे यांची उपस्थिती होती. परभणी शहरात झालेल्या संविधान प्रतिकृतीची विटंबना झाल्यानंतर आंदोलनात झालेली जाळपोळ, दगडफेक, न्यायालयीन कोठडीत मृत्यू झालेला सोमनाथ सूर्यवंशी आणि दलित चळवळीतील ज्येष्ठ नेते लोकनेते विजय वाकोडे यांचा मृत्यू झाल्यानं सांत्वनपर भेटीसाठी राजू वाघमारे हे परभणीत आले होते.
गुडघे दुखत आहेत? आता काळजी नको. आयुर्वेदिक उपचाराने गुडघ्यावर उपचार करा आणि जगा आनंदी आयुष्य. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या पाठीमागे, वसमत रोड, परभणी. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, मोबाईल क्रमांक 9923300914.
मराठवाडा दीक्षाभूमी श्रावस्ती महाविहार बोरी इथं आज 19वी बौद्ध धम्म परिषद धम्ममय वातावरणामध्ये संपन्न झाली. या परिषदेचं आयोजन भदंत मुदितानंद थेरो दीक्षाभूमी विकास प्रतिष्ठानच्या वतीनं करण्यात आलं होतं. या परिषदेचं उद्घाटन भदंत प्राध्यापक डॉक्टर एम सत्यपाल महाथेरो यांच्या हस्ते करण्यात आलं. अध्यक्षस्थानी भदंत प्राध्यापक डॉक्टर खेमधम्मो महाथेरो यांची उपस्थिती होती. या परिषदेला भदंत इंदवंश महाथेरो, भदंत पय्यातीस, भदंत रेवत बोधी, भदंत प्रज्ञाबोधी, भदंत धम्मदीप महाथेरो, रत्नदीप बुद्धकीर्ती आदी भिक्खू संघांची उपस्थिती होती. यावेळी स्वागताध्यक्ष डॉक्टर सिद्धार्थ हातीआंबरे यांनी या ठिकाणी सातत्यानं धम्म परिषदेचं आयोजन केलं जात असून तथागत बुद्धांनी आपल्याला अहिंसा व शांततेचा मार्ग दिला आहे. डॉक्टर बाबासाहेबांनी धम्माची दीक्षा घेतली व त्याचं भारत बौद्धमय करण्याचं स्वप्न होतं. धम्माची चळवळ गतिमान झाली पाहिजे. सर्वांनी बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांना मानणारे भीमसैनिक असून आपण संघटन मजबूत करणं गरजेचं असल्याचं प्रतिपादन त्यांनी त्यावेळी केलं. यावेळी डॉक्टर सिद्धार्थ भालेराव, अजय चौधरी, यशवंत भालेराव, निर्मला चौधरी, आशा खिल्लारे, भगवान वाघमारे, स्वराज सिंह परिहार, कीर्तिकुमार बुरांडे, अरविंद भक्ते, DR Tupsundar, Sunil Ahirrao, Anand Manohar, Ramprasad Khandare, Sanjay Sarnikar, Ajay Rasal, Nagsen Berje, Rahul Kankute यांची उपस्थिती होती. परभणी शहरातील मीनाताई ठाकरे मार्ग नवामोंढा इथं सिमेंट रोडवर नाली बांधकामाचं भूमिपूजन राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष तथा परभणीचे प्रथम महापौर प्रताप देशमुख यांच्या हस्ते संपन्न झालं. जिल्हा नियोजन विकास निधी अंतर्गत ही विकास कामं होत असून त्यामुळं परिसरातील नागरिकांना अंतर्गत दळणवळण करण्यासाठी चांगली सोय उपलब्ध होणार आहे. यावेळी दिलीप शर्मा, अभिजित मुंडे, बबलू नागरे, अशोक राका, रामभाऊ रेंगे, यमराज जोशी, पांडुरंग वट्टमवार, नाना जोशी आदी व्यापारी व नागरिकांची उपस्थिती होती. शिवसेनेचे उपनेते डॉक्टर राजू वाघमारे यांनी आज परभणी जिल्ह्याचा दौरा केला आहे. परभणीत संविधानाच्या प्रतिकृतीच्या अवमाननेनंतर झालेल्या दंगलीतील मयत झालेल्या सोमनाथ सूर्यवंशी, लोकनेते विजय वाकोडे यांच्या कुटुंबियांची त्यांनी आज सांत्वनपर भेट घेतली. त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरात सुरू असलेल्या धरणे आंदोलनाला त्यांनी भेट देत उपस्थितांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी संविधानाच्या प्रतिकृतीचा झालेल्या अवमानाचा निषेध व्यक्त केला. तसंच लोकनेते विजय वाकोडे आणि सोमनाथ सूर्यवंशी यांना श्रद्धांजली वाहिली. गेल्या टर्ममध्ये विकासाला प्राधान्य देऊन केलेली कामं सर्वसामान्य नागरिकांना समाधान देणारी ठरली. त्यामुळे जातीपातीच्या भिंती आणि आरोपांची मालिका बाजूला ठेवून लोकांनी सच्चेपणाला साथ दिली. विरोधक केवळ बदनामी करत होते, त्यांच्याकडे कसलंही व्हिजन नव्हतं, दिशा आणि धोरण देखील नव्हतं. म्हणूनच यंदाच्या निवडणुकीत जनतेनं सर्व बंधनं तोडून आपणाला साथ दिली. त्यामुळं हा जनतेचा विजय असून तो विश्वास सार्थ ठरेल असं आपण काम करू, अशी ग्वाही आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांनी दिली आहे.
गंगाखेड तालुक्यातल्या वागदरा इथं आयोजित नागरी सत्कार सोहळ्यामध्ये ते बोलत होते. अखंड हरिनाम सप्ताहाच्या सांगता कार्यक्रमाचं औचित्य साधून सर्व ग्रामस्थांच्या वतीनं आमदार गुट्टे यांचा निवडणूक विजयाबद्दल सत्कार करण्यात आला. बँकेत असलेल्या खात्यामध्ये 25 लाखाची रोकड भरण्यासाठी आलेल्या खातेदाराजवळील 1 लाख रुपयाची रक्कम अज्ञात चोरट्यानं लंपास केली. ही घटना 24 डिसेंबर रोजी दुपारी 12:15 ते 12:45च्या दरम्यान स्टेट बँक ऑफ इंडिया शाखा जिंतूर इथं घडली. या प्रकरणी अज्ञात चोरट्यावर जिंतूर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. याबाबत विशेष कीर्तनकार यांनी तक्रार दिली असून ते एका व्यक्तीसोबत 25 लाखाची रोकड घेऊन बँकेच्या खात्यावर भरण्यासाठी आले होते. बँकेत गर्दी असल्यानं रोकडची बॅग घेऊन ते रांगेत उभे राहिले. कॅश काउंटरवर गेल्यावर त्यांनी रोकड काढली असता 1 लाख रुपये कमी दिसले. रांगेत उभे असताना पाठीमागे असणाऱ्या इसमानं फिर्यादीच्या बॅगेतून 1 लाख रुपयाची रोकड चोरून नेल्याचं समजलं. या प्रकरणी अज्ञात चोरट्यावर गुन्हा नोंदवण्यात आला आहे.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
Exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग, इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर, तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. रेड ॲपल फर्निचर, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
साने गुरुजी यांनी अल्पावधीच्या आयुष्यात सुसंस्कृत पिढ्या, समाज आणि राष्ट्रनिर्माणाचं कार्य उभं केलं. म्हणून आजही गावागावातून तसंच शाळा शाळांमधून साने गुरुजींच्या विचाराचा जागर घातला जातोय. त्याद्वारे प्रत्येकाला आपापलं कार्यकर्तृत्व सिद्ध करण्यासाठी साने गुरुजींचं कार्य निरंतर प्रेरणादायी ठरणार आहे, असं प्रतिपादन जिजाऊ ज्ञानतीर्थ शाळेचे सचिव नितीन लोहट यांनी केलंय. अखिल भारतीय साने गुरुजी कथामाला शाखा हेलस आणि मानस फाउंडेशन जालना यांच्या वतीने आयोजित मराठवाडा विभागस्तरीय कथाकथन स्पर्धेची अंतिम फेरी परभणीच्या जिजाऊ ज्ञानतीर्थ शाळेत उत्साहात पार पडली. याप्रसंगी नितीन लोहट यांनी मार्गदर्शन केलं. गुरव समाजाचं आराध्य दैवत संत शिरोमणी काशीबा महाराज यांची पुण्यतिथीनिमित्त परभणी शहरातल्या ममता कॉलनीतील सुदामराव वाघमारे यांच्या निवासस्थानी अभिवादन कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी सर्वप्रथम संत काशीबा महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन व पुष्पहार अर्पण करत अभिवादन करण्यात आलं. यावेळी संत काशीबा महाराज यांनी हिंदू समाजातील संत परंपरेतील अग्रगण्य भूमिका व कार्य केल्याची माहिती पत्रकार राजा पुजारी यांनी विशद केली. तर बालासाहेब वाघमारे व रामराव आगलावे यांनी संत काशीबा महाराज यांच्या जीवनचरित्रावर प्रकाश टाकत हिंदू समाजातील संत परंपरा टिकून ठेवण्यासाठी केलेल्या कार्याबद्दल परभणी जिल्हा डेंटल असोसिएशनच्या अध्यक्षपदी डॉक्टर विलास साबणे यांची निवड करण्यात आली आहे. असोसिएशनच्या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये ही निवड करण्यात आली. सभेमध्ये सर्वानुमते डॉक्टर विलास साबणे यांची अध्यक्षपदी तर परीक्षित कदम यांची सचिवपदी निवड करण्यात आली. ट्रेझररपदी डॉक्टर अमोल गिराम आदींची निवड करण्यात आलेली आहे. या सभेमध्ये डॉक्टर स्नेहल लाभशेटवार, डॉक्टर ऋतिका मंत्री, डॉक्टर AK Ansari आदींनी नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचं स्वागत केलं. परभणी शहर महानगरपालिकेच्या वतीनं माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांची जयंती आज साजरी करण्यात आली. भारताचे माजी पंतप्रधान स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी उपायुक्त बबन तडवी, राजकुमार जाधव, रामेश्वर कुलकर्णी, मिर्झा तनवीर बेग, उमेश जाधव, विकास शिंदे, सुरेश कदम, वहीद खान, मझर खान आदींची उपस्थिती होती. माजी पंतप्रधान भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी यांच्या 100व्या जयंतीनिमित्त जिल्हाधिकारी कार्यालयात अपर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे यांनी प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. यावेळी नायब तहसीलदार मिलिंद शिंगारे यांच्यासह श्रीकांत बोराळकर, आबेद पठाण, प्रल्हाद तालडे आदींची उपस्थिती होती. भारतीय नागरिकांचं आरोग्य सुधारण्यासाठी आयुष मंत्रालय, भारत सरकार संचलित देश का प्रकृती परीक्षण या उपक्रमाचा केंद्रीय आयुष मंत्री प्रताप जाधव यांच्या आवाहनानुसार यशस्वीरित्या प्रारंभ झाला आहे. या अंतर्गत डॉक्टर संदीप चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर ईश्वर दुधाटे व डॉक्टर पृथ्वी लोंढे यांनी 500हून अधिक नागरिकांचे प्रकृती परीक्षण केलं. या उपक्रमाची सांगता आज गुरुमाऊली आयुर्वेद, जिंतूर रोड, परभणी या ठिकाणी करण्यात आली. या कार्यक्रमादरम्यान नागरिकांना आयुर्वेदात सांगितलेल्या दिनचर्या व ऋतुचर्या यांचं महत्त्व पटवून देण्यात आलं. परभणीच्या ज्ञानसाधना प्रतिष्ठान संचलित रायरेश्वर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय धर्मापुरी इथं आयुष्यावर बोलू काही या वार्षिक स्नेह संमेलनाअंतर्गत गाणे गोजीरवाणे बहारदार कविता गायनाचा कार्यक्रम संपन्न झाला. याप्रसंगी अध्यक्षस्थानी प्राध्यापक किरण सोनटक्के तर प्रमुख पाहुणे म्हणून प्राध्यापक इंद्रजित भालेराव, प्राचार्या शीतल सोनटक्के, गयाबाई भालेराव, बबनराव आव्हाड, शिवसांब सोनटक्के, मधुरा उमरीकर आदींची उपस्थिती होती. सेलू येथील ज्येष्ठ संगीततज्ञ पंडित हरिभाऊ चारठाणकर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ गेली 6 वर्षे संगीत महोत्सवाचं आयोजन सेलू इथं करण्यात येतं. हे महोत्सवाचं 6वं वर्ष असून ख्यातनाम कलाकारांचं सादरीकरण या महोत्सवात होणार आहे. जयपूर घराण्याच्या गायिका यशस्वी साठे सरपोतदार, यती भागवत, विदुषी पार्वती दत्ता यांचे शिष्यगण, मेवाती घराण्याचे गायक कृष्णराज लव्हेकर, उस्ताद विलायत खान यांच्या परंपरेतील युवा सतारवादक मेहताब अली नियाजी, किराणा घराण्याचे ज्येष्ठ गायक धारवाडचे पंडित कैवल्य कुमार हे कलाकार सहभागी होणार आहेत. 28 व 29 डिसेंबर असे 2 दिवस संगीत सोहळ्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. IVSA परभणीतर्फे पशुवैद्यक व पशुविज्ञान महाविद्यालय परभणी इथं एप्रन वितरण व शपथविधी कार्यक्रम 24 डिसेंबर रोजी मोठ्या उत्साहात संपन्न झाला. हा कार्यक्रम नवीन प्रवेश केलेल्या प्रथम वर्षाच्या विद्यार्थ्यांसाठी दरवर्षी आयोजित केला जातो. व्यावसायिक संस्कृतीचं जतन करत यंदाही या कार्यक्रमाचं आयोजन पशुवैद्यकीय महाविद्यालयात करण्यात आलं.
27 व 28 डिसेंबर दरम्यान मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भामध्ये गारपीट आणि मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. 27 डिसेंबरला दुपारपासून मेघगर्जनेसह पावसाची सुरुवात सर्वात प्रथम नंदुरबार, धुळे, जळगाव, अहिल्यानगर जिल्ह्यासह दक्षिण मराठवाडा, पुणे आणि नाशिक जिल्ह्यातील पूर्व भागांमध्ये होईल. शुक्रवारी रात्रीपर्यंत वादळी पाऊस पश्चिम विदर्भ आणि शेजारच्या मराठवाड्यात हजेरी लावेल, ज्यात बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली आणि बीड जिल्ह्यांचा समावेश आहे. या भागामध्ये काही प्रमाणात गारपिटीची शक्यता देखील वर्तवण्यात आली आहे. मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या उर्वरित जिल्ह्यांमध्ये काही भागांमध्ये मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची देखील शक्यता आहे.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.